श्री गणेशांचे दर्शन घेण्यासाठी स्वानंद लोकात आले. एके समयी नारद, एके समयी नारद, चिरकाले श्री गणेश पदवंदी, तप जन्म धन्यमानी, तप जन्म धन्यमानी, स्तवनहि मुनिवर करी जसा बंदी. राम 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 हरे हरे राम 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 सीतापते राम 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 रघोत्तमा राम. नारद मुनी स्वानंद लोकात गेले. श्री गजानन आपल्या आसनावर विराजमान झाले होते आणि तेवढ्यातच नारद मुनी तेथे आले. श्री गणेशांनी नारद मुनींचे यथोचित स्वागत केले. त्यांना आसनावर बैसविले. त्यांची विचारपूस करू लागले. नारद मुनी, आज येथे येण्याचं प्रयोजन काय, काम काढलं? नारद मुनी म्हणाले, तुमचं दर्शन घेणं हेच हेतू म्हणून आलो. तुमचं दर्शन घेतलं आणि आजवर केलेली मी तपश्चर्या, आजवर केलेलं सर्व ध्यान धन्य झालं असं मला वाटतं. तुमच्या चरणाशी माझं सर्व ध्यान अर्पण झालं, अर्पण झालं. तेव्हा श्री गणेश म्हणाले, नाही, काहीतरी वेगळं कारण आहे ज्या कारणाने तुम्ही येथे आलात. मला सांगा काय कारण आहे? तेव्हा नारद मुनी म्हणाले, अहो काही नाही, तुमचं दर्शन घेणं होतं म्हणूनच इथपर्यंत आलो. नाही, दर्शन घेणं हेतू असला तर तुम्ही इथपर्यंत आला नसता. आणि काहीही झालं तरी तुम्ही देवर्षी नारद मुनी आहात. काहीतरी कारण असल्याशिवाय कोणत्या ठिकाणी जात नाही. तेव्हा मला सांगा काय कारण आहे ते. तेव्हा नारद मुनी म्हणाले, मिथिलेचा राजा जनक, श्रोते हो, हा जनक राजा म्हणजे सीतादेवींचा पिता जनक नव्हे बरं. हा मिथिलेचा राजा जनक, या जनक राजाजवळ सर्व काही संपत्ती होती, सर्व सुखे होती. आणि या राजाकडे मी गेलो होतो. त्या राजाने सपत्नीक माझे स्वागत केले, माझा आदर सन्मान केला.
मी त्याला म्हणालो, राजा, तुझ्याजवळ हे सर्व संपत्ती आहे ना, हे सर्व धनधान्य आहे, ते सर्व त्या श्री गणेशाच्याच कृपेने आहे. त्या श्री गणेशाची इच्छा म्हणून तू आज येथे आहेस. हे सर्व ऐश्वर्य आहे ते त्या श्री गणेशामुळे आहे. तेव्हा तो म्हणाला, मी ईश्वर वगैरे काही मानत नाही, ते सर्व सत्ता माझीच आहे. तुमचा गजानन व त्याची कृपा मी मानत नाही. तेव्हा मी त्याला म्हणालो, काहीही झालं तरी ईश्वरी अधिष्ठानाला विसरून चालत नाही. समर्थ म्हणतात, सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. रघुवीर समर्थ. काहीही झालं तरी ईश्वरी अधिष्ठानाला विसरून चालणार नाही. तेव्हा हे सर्व काही तुझ्याजवळ धनसंपत्ती आहे, जे काही तुझ्याजवळ आहे ते सर्व त्या श्री गणेशामुळे आहे. तेव्हा त्याला विसरून चालणार नाही. राजा म्हणाला, हे सर्व श्री गणेशांनी दिलेलं नव्हे, तर हे सर्व मी माझ्या हिंमतीवर कमावलेलं आहे. हे सर्व धन माझं आहे. त्याला अहंकार झाला होता. आणि तेव्हाच नारद मुनींनी सांगितले, आता हे तुझे शब्द मी खोटे ठरवून दाखवीन. तेव्हा श्री गणेशा, आता मी एवढं सारं बोलून आलोय, आता माझं सर्वस्व तुमच्या हातात आहे. आता मी जे जे काही राजांना बोलून आलोय ते सर्व तुम्ही खरं ठरवा. तेव्हा श्री गणेशांनी थोडा विचार केला व त्यांनी एका वृद्ध ब्राह्मणाचे रूप घेतले. त्वरित विप्रहा श्री गजानन, त्वरित विप्रहा श्री गजानन, गुरुप सत्य हे शीघ्र होना, गुरुप सत्य हे शीघ्र होना, गमन तो करी मिथिलापुरा, गमन तो करी मिथिलापुरा, जनक वैसला राजमंदिरा, जनक वैसला मंदिरा त्वरित विप्रहा श्री गजानन, त्वरित विप्रहा, त्वरित विप्रहा, त्वरित विप्रहा श्री गजानन. श्री गजाननांनी एका वृद्ध ब्राह्मणाचे रूप घेतले. त्या वृद्ध ब्राह्मणाचे वर्णन करताना गणेश पुराणकार म्हणतात, कुत्सितं रूपमादाय सर्वत्रियेपि समाययो अनेकक्षतसंयुक्तं स्रवस्रवत रक्तमंगलम. गजानन महाराज की जय. तो वृद्ध ब्राह्मण कसा होता? त्याला कुष्ठरोग झाला होता, अंगातून पू वाहत होता, रक्त वाहत होतं, अंगाला दुर्गंधी येत होती, जखमा झाल्या होता आणि त्या जखमांवर माशा तिरकत होत्या. आणि असं हे रूप घेऊन श्री गणेश त्या मिथिला नगरीत जायला निघाले. मिथिला नगरीत पोहोचले. जाताना वाटेत जी लोक मिळायची ती सर्व लोक त्यांना दुर्गंधी येत असल्यामुळे दूर जात होती. त्या नगरीतील लहान मुले त्यांना वेडा म्हणून त्यांच्यावर दगडफेक, चिखलफेक करू लागली. मजल दर मजल करत श्री गणेश म्हणजेच तो वृद्ध ब्राह्मण त्या नगरीत गेला आणि त्या राजवाड्याजवळ पोहोचल्यावर तिथे त्याला द्वारपालांनी अडवलं. द्वारपाल म्हणाले, ब्राह्मणा, काय पाहिजे तुला? तेव्हा तो वृद्ध ब्राह्मण म्हणाला, मला पोटभर जेवण हवंय, मला खूप भूक लागली आहे, मला जेवण हवंय. मी महाराजांचं नाव ऐकलंय, ते ज्याला जे पाहिजे ते देतात, तेव्हा मला खूप भूक लागली आहे, मला जेवण हवंय. तो विनवण्या करू लागला. तेव्हा द्वारपाल राजाजवळ गेले, म्हणाले, महाराज, आपल्या राजवाड्यात एक वृद्ध ब्राह्मण आलाय. त्या वृद्ध ब्राह्मणाला भूक लागली आहे, त्याला पोटभर जेवण हवंय. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की. तो वृद्ध ब्राह्मण तिथे आला तेव्हा त्याला भूक लागली आहे, महाराज त्याला थोडं जेवण हवंय.
राजाने त्याला आत पाठवायला सांगितले. द्वारपाल त्या वृद्ध ब्राह्मणाला त्या राजवाड्यात घेऊन आले. राजाने त्याला बसण्यासाठी चांदीचा पाट दिला. त्याच्या समोर सोन्याचं ताट ठेवलं, चांदीचा तांब्या ठेवला व त्या ताटात पंचपक्वान्न वाढलं. हे सर्व बघून तो वृद्ध ब्राह्मण खूप खुश झाला. द्वारपालांनी त्याला आत बसवले व ते बाहेर निघून गेले. आचार्यांनी त्याला जेवण वाढले व ते मागे फिरतात बघतात तर काय, त्यांना हाक ऐकू आली, मला थोडं आणखी वाढता का? मागे फिरून बघितल्यावर समजलं या वृद्ध ब्राह्मणाने ते सर्व जेवण फस्त केलं. एवढ्या लवकर अन्न ग्रहण करणं हे काही शक्य नाही. तेव्हा आचारी घाबरले, परंतु राजांनी सांगितल्यामुळे ते पुन्हा आत गेले व जेवण घेऊन बाहेर आले. त्याला जेवण वाढले. त्या वृद्ध ब्राह्मणाने ते जेवण ग्रहण केले. पुन्हा वाढले, पुन्हा फस्त. असं करता करता राजाजवळील सर्व धान्य संपले. आचारी घाबरले आणि राजाला म्हणू लागले, हा कोणी वृद्ध ब्राह्मण नसून एक राक्षस आहे. महाराज, या राक्षसापासून आम्हाला वाचवा. अहो, आपल्या जवळील सर्व धान्य संपलंय. अहो, हा वृद्ध ब्राह्मण नाही, हा राक्षस आहे. पाहुनी बल्लभ म्हणती, पाहुनी बल्लभ म्हणती, भूपाते विप्रहानसे साच, ऐकोनी वाटे राक्षस, ऐकोनी वाटे राक्षस, आहे वाताच ती असे साच. राम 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 हरे हरे राम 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 सीतापते, राम राम रघोत्तमा राम राम. हा वृद्ध ब्राह्मण नसून एक राक्षस आहे. या राक्षसापासून आम्हाला वाचवा. ते आचारी राजाजवळ विनवण्या करू लागले, आम्हाला वाचवा. तेव्हा राजा म्हणाला, त्याला पोटभर जेवण वाढायचंय, तेव्हा तुम्ही आपल्या नगरात जावा व नगरातील सर्व धान्य घेऊन या. तेव्हा आचार्यांनी सैनिकांना सांगितले की नगरातील सर्व धान्य घेऊन या.
सैनिकांनी सर्व धान्य आणले. ते धान्य पाहून तो वृद्ध ब्राह्मण म्हणाला, हे धान्य शिजवू नका, मला असंच द्या, मला खूप भूक लागली आहे. तेव्हा सैनिकांनी ते सर्व धान्य त्या वृद्ध ब्राह्मणाच्या समोर ठेवले. तेही फस्त झाले. आता काय करायचं? राजा घाबरला. राजाची सर्वत्र प्रसिद्धी होती. ज्याला जे पाहिजे ते राजा देत असे. परंतु आता काय झालं? राजाजवळील सर्व धान्य संपलं, परंतु या वृद्ध ब्राह्मणाची काही भूक भागली नव्हती. आता काय करायचं या विचारात राजा होता. तेव्हा राजा म्हणाला, आपल्या बाजूच्या नगरातील सर्व धान्य घेऊन या. सैनिक म्हणाले, आम्ही तेही धान्य आणलं होतं, आता काय करायचं? तेव्हा मात्र राजा शर्मिंदा झाला. राजा त्या ब्राह्मणासमोर गेला आणि क्षमा याचना करू लागला. मला माफ करा, मला क्षमा करा, मी चुकलो, मी तुमची भूक भागवू शकलो नाही, मला क्षमा करा. तेव्हा तो वृद्ध ब्राह्मण म्हणाला, अशी आम्ही क्षमा करणार नाही, कारण तुमची सर्वत्र प्रसिद्धी झाली होती ना की तुम्ही ज्याला जे पाहिजे ते द्याल. आता मला फक्त भुके भुके एवढं जेवण हवं होतं, तेही तुम्ही देऊ शकला नाही. आता मी राज्यात जाईन व ढिंडोरा पिटीन, राजाजवळ काही मला देण्यासाठी काही उरलं नाही, राजाने माझी भूक भागवली नाही. तेव्हा राजाचा अहंकार नाहीसा झाला होता. या परी त्याचा गर्व हरोनी, या परी त्याचा गर्व हरोनी, मागे न करी भिक्षा. या परी त्याचा गर्व हरोनी, मागे न करी भिक्षा. नगरीचे ते धान्य संपले, नगरीचे ते धान्य संपले, मिळत नसे त्या भिक्षा, मिळत नसे त्या भिक्षा. जावो राजा राम कहो जी, राजा राम कहो जी, राजा राम कहो जी. तेव्हा तो ब्राह्मण उठला व नगरात पळाला. नगरात जाता प्रत्येक दारावर ओम भवती भिक्षां देहि, ओम भवती भिक्षां देहि, ओम भवती भिक्षा देही असे म्हणून भिक्षा मागू लागला. परंतु एकाही घरात त्याला भिक्षा मिळाली नाही. प्रत्येक गृहातील धान्य राजाने नेले होते. तेव्हा कुणाजवळही धान्य नव्हते. तेव्हा त्या वृद्ध ब्राह्मणाच्या नजरेत एक चंद्रमौळी झोपडी पडली. तो त्या झोपडीजवळ गेला व ओम भवती भिक्षां देही, ओम भवती भिक्षां देही, ओम भवती भिक्षां देही असे म्हणून भिक्षा मागू लागला. तेव्हा त्या घरातून एक स्त्री बाहेर आली. ती स्त्री म्हणाली, महाराज आम्हाला क्षमा करा, परंतु आमच्याजवळ तुम्हाला देण्यासाठी आता काहीच उरले नाही. राजांच्या दरबारात एक वृद्ध ब्राह्मण आलाय. त्या वृद्ध ब्राह्मणासाठी महाराजांनी आमच्याजवळील सर्व धान्य नेले, तेव्हा माझ्याजवळ तुम्हाला देण्यासाठी काहीच उरलं नाही. तुम्ही पुढच्या वेळी आलात ना की मी तुम्हाला नक्की धान्य देईन, परंतु आता मला क्षमा करा. तेव्हा त्या वृद्ध ब्राह्मणाची नजर त्या स्त्रीच्या घरात गेली. ती स्त्री भगवान गणेशांची निस्सीम भक्त होती. तेव्हा तिने श्री गणेशांची पूजा करण्यासाठी शमी, दुर्वा व फुले आणली होती. तिची पूजा उरकून झाली होती व जी फुलं ठेवायची टोपली असते त्या टोपलीत एक दुर्वांकुर उरला होता आणि तोच दुर्वांकुर श्री गणेशांच्या नजरेत पडला. श्री गणेश म्हणाले, तो तिथे त्या परडीत एक दुर्वांकुर आहे, तो मला दे. ती स्त्री आश्चर्यचकित झाली. या वृद्ध ब्राह्मणांना तो दुर्वांकुर का हवा असेल? त्या दुर्वांकुराने यांची भूक कशी भागेल? तो दुर्वांकुर तर मी श्री गणेशांना वाहण्यासाठी आणला होता. तेव्हा श्री गणेश आपल्या मनातच म्हणू लागले, तुला काय माहीत हा दुर्वांकुर माझ्यासाठी किती महान आहे, हा दुर्वांकुर मला किती प्रिय आहे, तुला कसं काय समजेल? तेव्हा ते म्हणाले, तो दुर्वांकुर मला आणून दे. ती स्त्री आत गेली, तो दुर्वांकुर घेतला व बाहेर आली. त्यांना दुर्वांकुर दिला. त्या स्त्रियेला संशय आला, हे दुर्वांकुर खाणार आहेत म्हणजे हे श्री गणेश असतील का? मला श्री गणेशांचं दर्शन होणार आहे का?
तेव्हा ती खूप आनंदित झाली होती. तेव्हा तिने तो दुर्वांकुर त्या वृद्ध ब्राह्मणाला दिला. श्री गणेशांनी तो दुर्वांकुर ग्रहण केला व तृप्तीचा ढेकर दिला. राजा मागोमाग येतच होता. राजाने हे दृश्य पाहिल्यावर राजा साष्टांग वंदन केले. राजा म्हणाला, मी चुकलो, मी चुकलो, मी तुम्हाला ओळखू शकलो नाही. श्री गणेशा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे, मला क्षमा करा. तो राजा श्री गणेशांची क्षमा याचना करू लागला. श्री गणेशांनी त्या स्त्रीला आपले मूळ रूप दाखवले. ती स्त्री श्री गणेशांची निस्सीम भक्त असल्यामुळे तिला श्री गणेशांचे दर्शन झाले व या अहंकारी राजाला सुद्धा श्री गणेशांचे दर्शन झाले होते. तो राजा श्री गणेशांची क्षमा याचना करू लागला. मला क्षमा करा, मी चुकलो, मी तुम्हाला ओळखू शकलो नाही, माझ्या हातून खूप मोठी चूक झाली आहे. मला गर्व होता की माझ्याजवळ धनसंपत्ती आहे, माझ्याजवळ सर्व काही आहे, या नगराचा राजा मी आहे, या नगराचा देवही मीच आहे, मला क्षमा करा, माझं चुकलंच. तेव्हा श्री गणेशांनी मोठ्या मनाने त्या राजाला क्षमा केली. राजाने श्री गणेशांना आपल्या बरोबर घेतले व आपल्या नगरात गेला. आपल्या नगरात गेला. त्यानंतर नगरात जाऊन तो आपल्या राजवाड्यात गेला व राजवाड्यात जाताच त्यांनी त्याचे यथोचित स्वागत केले, त्यांचा सन्मान केला व त्यांची क्षमा मागितली. श्री गणेशांनी त्याला क्षमा केली, त्याचे सर्व धान्य त्याला पुन्हा दिले, नगरातील सर्व लोकांचेही धान्य त्यांना पुन्हा दिले व अशा प्रकारे श्री गणेशांची भक्ती तो जनक राजा करू लागला. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. अशा प्रकारे तो जनक राजा श्री गणेशांची भक्ती करू लागला. श्री गणेशांची भक्ती करू लागला. श्रोते हो, आपणही त्या स्त्रीप्रमाणे जनक आपण दुसऱ्याचं न ऐकता भगवंताची सेवा केली, त्या भगवंताची सेवा केली तर आपल्याला भगवंताची प्राप्ती होऊ शकते. तेव्हा अशा प्रकारे आपणही त्या श्री गणेशाची भक्ती करूया, शिवशंकरांची भक्ती करूया व माझ्या कीर्तन सेवेस मी आता पूर्णविराम देते. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.